हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार बघणारे आपण, नेहमी करणारे सगळे पोहे. तर पोहे कुणी सगळ्यांच्याच घरात होतात. तर मी पोहे काय केले तर स्वच्छ धुवून चाळून चाळणीमध्ये ठेवले. आता आपण फोडणी देणार आहे पोह्याला, तर त्यासाठी लागणारं साहित्य मी शेंगदाणे घेतले इथं. थोडं अगोदर दोन चमचे तेल टाकले आणि त्यात शेंगदाणे छान मस्त क्रिस्पी करून घ्यायचे इथं. थोडे वेगळ्या पद्धतीने पोहे करणारे आपण, कारण ते शेवटपर्यंत असे मऊसूद राहिले पाहिजे. नाही तर काय होतं, काही काही ठिकाणी आपण पोहे करतो, थोडा वेळ रा राहिले की नंतर ते खावेसे वाटत नाही, एकदम असे कडक होतात. तर तो प्रकार टाळण्यासाठी शेवटपर्यंत बघा मी कोणत्या पद्धतीने पोहे बनवते. तर बटाटे घेतले तर तुम्ही पाहत असाल की नवीनच पदार्थ आहे बटाटा पोह्यांमध्ये, मला खूप आवडतो, आमच्या घरच्यांना पण खूप आवडतो, मुलांना यांना. तर आवर्जून बटाटा टाकून <coughs> तुम्ही पोहे बनवा. ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. छान मस्त ब्राऊन होऊ द्यायचे. तर ब्राऊन झाले की ते आतपर्यंत शिजतात. आपण नाही का खिचडीला बनवतो पाव उपवासाची खिचडीला, तसंच बटाटा सेम परतवून घ्यायचा आहे छान. थोडंसं मीठ टाकले मी, मिठाने काय होईल पटकन शिजले जाईल ते. आणि सारखं हलवत राहायचे, म्हणजे तुम्ही झाकण ठेवून पण त्याला परतून घेऊ शकता. थोडंसं दाबून पाहायचे शिजले की नाही बटाटा. हे पण थोडंसं शिजले आता, तरी पण थोडं परतून घेते मी. सिंपल सगळेच पोहे बनवतात, असं नाही काही नवीन आहे. तर हे मी दोन्ही साईडला घेतले. हे साईडला का काढायचं, कारण ते क्रिस्पी राहतं एकदम. शेंगदाणे पण आपण जर अशा याच्यात जर ठेवले आणि परत वरतून साहित्य टाकत गेलं तर ते लूज पडतात आणि नंतर शेंगदाणे खायला चा चविष्ट लागत नाही. नंतर आपण जर टाकले वरतून तर खूप छान क्रिस्पी लागतात. आणि आता काय केले मी, कांदा मस्त बारीक चिरून घेतला आहे, तो छान मस्त ब्राऊन होऊ द्यायचा आहे. कांद्यातच काय करणार आहे आपण मस्त, तुम्ही आवडीप्रमाणे तिखट आवडत असेल तर जास्त टाका, नाही आवडत तर कमी टाका. मिरची टाकणार हिरवी, तर मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत बारीक. तुम्ही ठेचून पण टाकू शकता, कारण मी मुलांसाठी करते, कारण मुलं काय करतात मिरची जास्त खात नाही, मग ते खायच्या वेळेस असे सेपरेट काढून ठेवतात, म्हणजे ते सोपं जातं त्यांना खायला, म्हणून मी अशी कट करून टाकते. कट केलेलीच कधी पण चांगली पोह्यांमध्ये. आता आपण हे शेंगदाणे वगैरे काढलं होतं ना साईडला, तर ते यात मिक्स करणार आहे आणि याच्यावरती टाकणार आहे थोडीशी हळद. तुम्ही अगोदर फोडणीला थोडंसं जिरे वगैरे टाका, ते माझ्याकडनं विसरले, म्हणजे कांदा टाकायचे पहिले आपण थोडीशी जिरे मोहरी टाका, छान तडतडू द्यायची आहे, मग कांदा टाका. तर व्हिडिओच्या नादात थोडंसं काय होतं, घाई होते, त्याच्यामुळं थोडंसं इकडे तिकडे होतं, माफी असावी, तुम्ही समजून घेताल. तर छान मस्त एकजीव करून घ्यायचे. थोडंसं मीठ पण टाकलेले मी यात, अगोदरच टाकलेलं नाही का बटाटा परतवत असताना. तर आता वरतून पण थोडंसं टाकू आपण, अंदाजाने टाका नाही तर खारट होईल.
असे पोहे जर तुम्ही पाहुणे बघायला जर आले तर असे पोहे नक्की करून बघा. आता यात थोडेसे एक चमचा मी साखर टाकली आहे. साखर टाकली की खूप छान मस्त पोहे लागतात, टेस्ट पण खूप छान येते. आता आपण भिजवलेले पोहे टाकणार आहेत वरतून. हे पहा या पद्धतीने मी स्वच्छ चाळून स्वच्छ धुवून घेतले होते आणि पाणी निथळत ठेवले होते. आणि मस्त हिरवीगार कशी कोथिंबीर आणि याला छान मस्त हलक्या हाताने मिक्स करायचे, असं राग राग मिक्स करू नका, नाहीतर मग त्या पोह्यांचे असे तुकडे होतात आणि ते मग छान लागत नाही आणि दिसायलाही छान लागत नाही. हे अलगद हाताने मी मिक्स केले आणि जास्त वेळ परतवायची गरज नाही. सगळं साहित्य जर मिक्स झालं तर थोडंसं एक वाफ द्या फक्त आणि पोहे आपले रेडी येतं. जास्त परतवत बसले तर ते क कडक होतात. ही टीप आहे लास्टची की थोडंसं परतवा मिक्स होण्यापुरतं आणि झाकून ठेवा. गॅस बंद केलेला आहे मी आणि आपले पोहे आहेत रेडी. हे मी आता घरी खाण्यासाठी केलेले आहेत, कुणी पाहुणे वगैरे आले तर मी असेच पोहे करते. तुम्ही नक्की करून बघा, खूप आवडीने सगळे खातील. जे पोहे खाणार नाही ते पण आवडीने खातील हे पोहे. हे पण एकदम सुट्टे सुट्टे झालेत, तुम्ही बघू शकता. अजिबात चिकटपणा नाही आहे त्यात, असे एकदम नाही का ते लगदा होतो असा पोह्यांचा, तर ते पण नाही आहे. कारण मी पाण्यात एकदम पाण्यात खळखळ धुतलेले, तरी पण बघा तुम्ही पोहे सगळे सेपरेट आहेत. आणि मस्त वरतून छान हिरवीगार कोथिंबीर आणि घरचे डाळिंबाचे दाणे होते, डाळिंब आणलेले ते गावाकडनं, तर त्याचे दाणे असतील तर टाका, नाही टाकले तरी चालतील, कारण आपण त्यात शेंगदाणे मस्त क्रिस्पी केलेले. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर, कोणी नवीन असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पोहे नक्की करून बघा. नाश्त्याचा एक छान प्रकारे सगळेच बनवतात पण थोडं वेगळ्या पद्धतीने. Thank you.